वार्तांकन रोखोक मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदे यांचा शिवसेना ठाकरे गटात पक्ष प्रवेश मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदेच्या हाती उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत सचिन शिंदेचा ठाकरे गटात प्रवेश उद्धव ठाकरे आज सचिन शिंदे शिवसेनेत प्रवेश करतायत त्यांचं मी स्वागत करतो ते त्यांच्या जीवाभावांच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश करतायत त्यांनी एक व्यथा व्यथानी त्यांच्यावर अन्याय झाला नाही पण न्यायही मिळालेला नाहीये मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही मी तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचण्याची संधी देईन सर्वांना उद्याच्या निकालाची उत्सुकता कालचा बॉम्ब आधी फुटला असता तर मोठा स्फोट झाला असता एकोणीस तारखेला वसई विरारला नोटांचा बॉम्ब फुटला तो मोठा आहे कालचा जो काही बॉम्ब फुटला त्यानं संपूर्ण देश हदरलं या घोटाळे बाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे सर्व मंडळींना मदत करत असतात मध्ये कधी पक्षपात कधी त्याला मदत करायची विभागामध्ये वागत होते आणि आज त्यांना माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची विचाराचं एक सोनं लुटायचं आणि आपल्याला शिवसेनेच्या परिवारामध्ये ते सामील झालेले आहेत आणि त्यांचा उद्धव साहेबांनी

माझा अन्याय झाला मी म्हटलं म्हणाल पण न्याय पण नाही तो निर्णय हा होता त्यामुळे मी उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलो आदित्यजीला भेटतो त्यांनी मला समजून घेतलं माझ्या कामात पूर्णपणे सहकार्य करायचं आदिवासन दिलेलं आहे मला काम करण्यासाठी जी प्राप्ती देण्यासाठी मान्य दे केलेलं आहे त्यामुळे मी आजपासून शिवसेना या गटात प्रवेश करत आहे आणि याच्या पुढच्या काळात जे काय चांगला चांगलं कार्यक्रम असेल त्यांनी मी कार्यकर्त्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे मी माझ्या कार्यकर्त्यांना फार शुभेच्छा देतो की त्यांनी फार मला सपोर्ट केला या प्रयत्न ते माझ्या बरोबर उभे राहिले एवढे म्हणून माझ्या दोन शब्द संपवतो धन्यवाद उद्याची आहे पण उद्याची वाट बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो आणि आज सचिन जी तुम्ही तुमच्या सर्व युवा भावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात तुमचं मी स्वागत करतो आणि एक तुम्ही व्यथा मांडते की तुमच्याबाबत अन्याय पण न्याय झाला पण न्याय पण मिळाला नाही मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चातापुरत नाही

चार दिवस आधी फुटला असता तर त्याचा स्फोट मोठा झाला एकोणीस तारखेला बॉम्ब फुटलेला आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही नोटांचा बॉम्ब जो काही बसे विचारला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे कालचा बॉम्ब फुटलाय त्या संपूर्ण देश निवेदन जग आदरलं एवढा मोठ्या प्रमाणावर किंवा घोटाळा कसा काय होऊ शकतो आता या घोटाळ्याबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे असो त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलेन पण तुमचं मी कधीच तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकार्याला एक वचन देतो की परत एकदा सांगतो की तुम्हाला कशा काय होणार नाही तुम्ही आता शिवमंडळ बातलेला आहात तुमच्या मनात जे काही करण्याचं आहे ते करायला पूर्ण संधी दिल्याशिवाय मी राहणार नाही एवढीच तुम्हाला तुम्हाला वचन देतो あらーくまったー